राम, बोटीवर ना आलायस का? आणि नेटला जातो का fishing ला? fishing ला जातो. आज काय कोलंबी काय? बघा, रामने ही कोलंबी आणलेली आहे.
तीनशे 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 चाळीस तीनशे चाळीस तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे साठ तीनशे
आणि ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे रश्मी बोरकर रेसिपी, त्या मुंबईच्या बोरकर रेसिपी अपेत कोलंबी ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
चला बोला, एक हजार, अकराशे, बाराशे पन्नास, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे पन्नास, पंधराशे.
fishing ला.
fishing ला जाते. आज काय आहे बोटीला?
कोलंबी.
कोलंबी आहे. बघा, मुफस्सीर बाईने सांगितलंय की कोलंबी आहे. आणि दररोज fishing ला जाते का बोट?
हो, दररोज सकाळी जाते आणि संध्याकाळी येते.
काय डिझेल वगैरे घेऊन चाललाय? नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण कालचा व्हिडिओ पाहिलात की समुद्र किनाऱ्यावरून जीवना Bandar या जेटीला कसं जाता येईल ते आपण व्हिडिओ पाहिलात. आणि आत्ता आपण आहोत ते म्हणजे जीवना जेटीवरच आहोत. आपण जीवना Bandar या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणचा लिलाव पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की डॉल्फिन रायडिंग करायचं असेल, हॉर्स रायडिंग करायचं असेल तर बोटीनी कशा पद्धतीने जाता येईल आणि काय काय चार्जेस असतात ते सुद्धा तुम्ही पाहिलात. आणि समुद्र किनाऱ्यावरून या जीवना बंदरला कसं चालत येता येतं शॉर्टकटनी ते सुद्धा पाहिलात. पण आता मी दाखवणार आहे तो म्हणजे या ठिकाणचा लिलाव. संध्याकाळच्या वेळेला जो लिलाव होतो, संध्याकाळी पाच वाजल्यानंतर या ठिकाणी बोटी येतात. या ठिकाणी कोळी बांधव आणि पर्यटक आणि श्रीवर्धनकर जमा होतात आणि लिलाव खरेदी करत असतात. तो लिलाव दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आणि सकाळी यायचं असेल तर सकाळी साडेसात नंतर लिलाव होतो या ठिकाणी, तो सुद्धा आपल्याला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पण आता आपण या ठिकाणी सगळेजण जमा झालेले आहेत. बघा, बोटीसुद्धा किनारी येत आहेत. या ठिकाणी आपल्याला बोटी पाहायला मिळतील. बघा, किनारी येत आहेत. मोठ्या बोटीने छोट्या बोटीमध्ये मच्छी आणली जाते आणि या ठिकाणी लिलावाला ठेवली जाते. तो लिलावसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. ही बघा, या ठिकाणी काही मच्छी वगैरे निवडताना आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण त्या ठिकाणी जाऊया, लिलावाच्या ठिकाणी. चला, लिलावाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणचं जीवना Bandar या ठिकाणचं लिलाव.
बाबा, ते बोंबील काढा ना.
तीनशे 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 तीस दोन
शंभर एक दोघांच्या शंभर एक, एकशे दहा एक, एकशे दहा एक, एकशे दहा एक रमेश, एकशे दहा एक, एकशे दहा एक, एकशे दहा एक, एकशे दहा दोन, एकशे दहा तीन
हे भारते तीनशे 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 चाळीस तीनशे चाळीस तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे साठ तीनशे सत्तर तीनशे ऐंशी चारशे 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 दहा चारशे वीस चारशे वीस चारशे वीस चारशे वीस चारशे किती चारशे वीस चारशे वीस चारशे वीस दोन नंबर चारशे वीस दोन.
सत्तर एक, सत्तर एक, सत्तर दोन कामर झाले.
हा हा हे लिलावाला
सत्तर दोन हे कामर आहे. सत्तर
चला आपल्याला लिलाव तर पाहायला मिळतोय, पण आपले बंधू श्रीराम सुद्धा पाहायला मिळतात बघा. राम सुद्धा आता बोटीवरनं आलाय. राम बोटीवरनं आलायस का? आणि नेटला जातो का fishing ला? fishing ला जातो. आज काय कोलंबी काय? बघा रामने ही कोलंबी आणलेली आहे आणि या ठिकाणी सुद्धा आता लिलाव होणार आहे. जो लिलाव आपल्याला पाहायला मिळेल आता थोड्या वेळाने. लिलावाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला पाहायला मिळतोय या ठिकाणचा जीवना बंदरचा हा लिलाव जो आपण पाहतोय. खास अशी पर्वणी या ठिकाणी आपल्याला मिळते ती म्हणजे खवय्यांसाठी छान असे मासे, ताजे तवाने असे मासे आपल्याला खायला मिळतात आणि स्वस्त दरामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी आपण जे सुभान बीच पाहिलं आणि ज्या ठिकाणी स्टेची व्यवस्था आहे त्याचे मालक नदीमजी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नदीमजी आहेत, लिलावाला आलेले आहेत आणि पर्यटकांसाठी मासे या ठिकाणाहून खरेदी करतात ते. लिलाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रामराम बोटीचे मालक आपले मंगेश दादा आहेत, मंगेश दादा कर्णेकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोट आले का आज?
आले आले.
काय आले बोटीला?
कोलंबी.
कोलंबी आणि काय आहे?
बस, दुसरा काय नाही.
कोलंबी आहे. बघा मंगेश दादांच्या या राम बोटीला कोलंबी आलेली आहे. ही बघा घेऊन आलेले आहेत कोलंबी, जी आपल्याला पाहायला मिळते. चला पुन्हा एकदा लिलावामध्ये जाऊया आपण.
सोळाशे सोळाशे दहा सोळाशे दहा एक सोळाशे वीस सोळाशे तीस सोळाशे चाळीस सोळाशे पन्नास सोळाशे साठ सतराशे सतराशे एक सतराशे एक सतराशे दहा सतराशे वीस सतराशे वीस एक सतराशे तीस सतराशे पन्नास सतराशे साठ सतराशे साठ एक सतराशे ऐंशी अठराशे.
सर्व जीवना कोळीवाड्यातल्या सगळ्या या महिला आपल्याला पाहायला मिळतात, ज्या मच्छी लिलावासाठी खरेदी करण्यासाठी आलेले जे पाहतोय आपण.
तीनशे वीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे साठ, सत्तर, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे, चारशे दहा लेपाचे, चारशे दहा एक तिघाचे, चारशे वीस, चारशे वीस एक, चारशे तीस, चारशे तीस एक, चाळीस.
नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद.
चला, लिलाव तर चालू आहे आणि ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे रश्मी बोरकर रेसिपी, त्या मुंबईच्या बोरकर रेसिपी आपल्याला पाहायला मिळत आहे. रश्मी बो रश्मीताई नमस्कार.
नमस्कार.
बघा, यांचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे रश्मी बोरकर ना, रश्मी बोरकर रेसिपी.
रश्मी बोरकर रेसिपी.
आणि आज श्रीवर्धनला, आणि यांचं गाव सुद्धा श्रीवर्धनच आहे, पण श्रीवर्धनला मच्छी खरेदीला आलेले आहेत. आपण मच्छी घेतली का?
मच्छी घेतलेली आहे.
ही बघा कोलंबी, व्हाईट कोलंबी.
कोलंबी घेतली.
आणि आम्हाला आवडेल की ही रेसिपी दाखवाल आपल्या यूट्यूब चॅनलला.
नक्की नक्की.
बघा, आपण जरूर नक्की पहा रश्मी बोरकर रेसिपी, हा त्यांचा चॅनल आहे यूट्यूब चॅनल.
सातशे पन्नास, आठशे, आठशे दहा, आठशे दहा एक, आठशे दहा एक, आठशे दहा एक, आठशे दहा एक, आठशे.
लिलाव चालू आहेत आणि पाहतोय आपण या ठिकाणी ही कोलंबी आज भरपूर प्रमाणात ही कोलंबी आलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला रविभाऊ डोंबले सुद्धा दिसत आहेत, आपल्या मेघरे गावातले आहेत आणि बागमांडल्यातले आपले मित्र सुद्धा दिसत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
समीर दफेदार.
समीर दादा आहेत दफेदार. आणि तुमचं नाव काय?
रियाज अमेरी.
रियाज अमेरी. खास लिलावाला आलात का आज?
हा.
काय खरेदी केल्यात?
तर सध्या तर कामुर्ली केलेत.
कामुर्ले, ढोमा आणि बगी घ्यायची आहे.
हा, ढोमा आणि बगी घ्यायची आहे.
बघा, छान आपला जीवन बघा आणि श्रीवर्धनचे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करा. चला, लिलाव तर चालू आहे या ठिकाणी. उमा काकांचा आवाज येतोय.
दोनशे पन्नास, दोन हजार, दोन हजार एक, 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 दोन हजार दोन, दोन दोन हजार दोन, दोन हजार दोन, दोन हजार चालेल, दोन हजार दोन, दोन हजार तीन.
बघा, या सर्व टोपल्या ज्या आहेत कोलबीच्या त्या दोन हजाराला गेलेल्या आहेत. ताजी तवानी मच्छी खायची असेल तर जरूर एकदा जीवना बंदराला भेट द्या. स्वस्त आणि अल्प दरात ताजी ताजी मच्छी तुम्हाला या आपल्या जीवना बंदरावर पाहायला मिळेल. आपल्याला या मामे सासू सुद्धा दिसत आहेत. झालं का लिलाव?
झाला झाला.
झालं लिलाव. आपल्याला हे दादा सुद्धा दिसत आहेत, मगातपासून आपल्याला बघतायत. काय नाव आपलं?
मी काशीनाथ पवार.
काशीनाथ पवार. आणि तुमचं शांताई हॉटेल आहे का?
मी तिथे लिलावासाठी शांताई हॉटेल माझं आहे.
अरे वा, जरूर. आम्ही दोनदा गेलेलो शांताई सोबत.
Thank you very much.
बाळावाणी आहेत ना, त्याने आम्हाला नेलेलं होतं.
हो.
आणि जरूर तुम्ही एकदा शांताईला जा. निसर्गरम्य अशा ठिकाणी शांताई हॉटेल आहे सायगाव. म्हणजे आपण हरिहरेश्वर रोडला गेलात तर शांताईचं बोर्ड तुम्हाला दिसेल. तुम्हाला नंबर पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओजमध्ये दिसेल. असे आमचे हे पवार बंधू आहेत, यांचं छान असं शांताई हॉटेल आहे. जरूर एकदा तुम्ही जा आणि तिथल्या रूम्स, ए सी रूम्स आहेत, नॉन ए सी आहेत, स्विमिंग पूलसुद्धा आहेत त्या ठिकाणी. जरूर एकदा शांताई हॉटेलला भेट द्या तुम्ही. चला, पुन्हा एकदा आपण या लिलावामध्ये जातोय.
एकोणीसशे दहा.
चला या ठिकाणी आपण लाल कोलंबी तर पाहतोय, पण आपल्याला व्हाईट जो पाहायला मिळतोय सफेद कोलंबी, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
चला बोला एक हजार अकराशे बाराशे पन्नास तेराशे पन्नास तेराशे पन्नास चौदाशे पन्नास पंधराशे पन्नास सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास एक सोळाशे पन्नास एक रेखा सतराशे पन्नास एक सतराशे पन्नास एक सतराशे पन्नास एक सतराशे पन्नास.
आठशे दहा, आठशे पाचशे वीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास एक, आठशे साठ, आठशे साठ एक, आठशे साठ.
पाचशे दहा, पाचशे वीस, पाचशे पन्नास, सहाशे, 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 सहाशे दहा, सहाशे वीस, सहाशे चाळीस, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास एक, सहाशे पन्नास एक, सहाशे साठ, सहाशे साठ एक, सहाशे साठ एक, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर एक, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद एक, सहाशे नव्वद एक, चालू दोन नंबर, सहाशे नव्वद एक, सहाशे नव्वद एक, सातशे, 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 सातशे दोन, सातशे दोन, सातशे तीन.
चला सातशे रुपयाला ही कोलंबी गेलेली आहे. दोन नंबर जी चालू कोलंबी आहे बघतोय आपण. आणि या ठिकाणी बोटीवर जाणारे सगळे आपल्याला पाहायला मिळतात. आणि मुफस्सीर भाई सुद्धा आहेत, मुफस्सीर भाई खलिफे. आ, नमस्कार बंधू, आपली पण बोट आहे ना?
हो हो.
आ, काय fishing ला जाते का नेटला जाते?
fishing ला.
fishing ला जाते. आज काय आहे बोटीला?
कोलंबी.
कोलंबी आहे. बघा मुफस्सीर भाईने सांगितलंय की कोलंबी आहे. आणि दररोज fishing ला जाते का बोट?
हो, दररोज सकाळी जाते आणि संध्याकाळी येते.
सकाळी जाते, संध्याकाळी येते. आणि नेटला नाही जात?
नाही, नेटचा नाही, इथे फक्त fishing चा आहे माल येतो.
fishing चा आहे माल का? बघा यांनी सांगितलं आपल्याला मुफस्सीर भाईना, आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊया. आ, चला आपण लिलाव तर पाहतोय मुफस्सीर भाई खलिफे जे श्रीवर्धनचे आहेत आणि यांच्यासुद्धा बोटीला आज कोलंबी आलेली आहे. लिलावाला या ठिकाणी ही सगळी कोलंबी आणि व्हाईट आपल्याला पाहायला मिळते.
सहाशे वीस, सहाशे चाळीस, सहाशे पन्नास, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे, सातशे, सातशे दहा, सातशे वीस, सातशे चाळीस, सातशे पन्नास, सातशे साठ, सत्तर, आठशे, आठशे एक, आठशे दहा, आठशे वीस, आठशे चाळीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास एक.
चला श्रीवर्धनच्या जीवना बंदरावर आपण हा लिलाव पाहतोय आणि छान अशी ही संध्याकाळ सुद्धा आपल्याला या जीवना बंदराची पाहायला मिळते. सर्व आपले हे सगळे नातेवाईक बंधू आणि जीवना कोळीवाडा या ठिकाणी आलेले हे पर्यटक मच्छी खरेदीसाठी ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा आपले कोळी बांधव या ठिकाणी मोठ्या बोटीतून मच्छी ही छोट्या बोटीत आणताना आपल्याला पाहायला मिळतात. सुनील सुद्धा आहे आपल्या दांड्यावरचा. सुनीलजी नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या मुळगाव कोळीवाड्यातले सुनीलजी आपले बंधू आहेत हे. हे बघा, हे सगळेजण आता या मोठ्या बोटीतून छोट्या बोटीत आलेले आहेत. आणि हे सुद्धा आता आपण कुठे चाललात? आता बोटीत चाललेले आहेत.
बघा उलट खाली.
काय डिझेल वगैरे घेऊन चाललात?
डिझेल, बर्फ, पाणी. हे बघा, या ड्रममध्ये हे डिझेल वगैरे घेऊन जातात आणि हे सकाळी fishing ला जात असतात, नेटला जात असतात. किती वाजता जाता? सकाळी चार वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता या लिलावाच्या ठिकाणी येत असतात हे. चला, आपण पाहिलात त्या ठिकाणी लिलाव होतोय आणि या ठिकाणी या छोट्या बोटी या किनारी लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल या जीवना कोळीवाडा समुद्र किनाऱ्याचा आणि या लिलावाचा. आपल्याला सुद्धा मच्छी पाहिजे असेल तर लिलावाला या. सकाळी सात साडेसातला तुम्ही येऊ शकता आणि संध्याकाळी पाच नंतर या ठिकाणी हा लिलाव होत असतो. आज पाहिलं या ठिकाणी कोलंबी आलेली आहे, मोठ्या प्रमाणात कोलंबी आहे, व्हाईट आहे, खेकडी आहेत या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीचे आहेत. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
पाचशे साठ एक, पाचशे साठ एक, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर एक, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी एक.